maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
गेल्या आठ ते दहा दिवसा अगोदर भंडारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस बरसला आणि त्या पावसामुळे प्रचंड शेतकऱ्यांचे असे अतोनात नुकसान झाले. नुकसान झाले म्हणजे असे की सांगायचं तुम्हाला सांगतो की मी आता थेट एका शेतात उभा आहे आणि शेतात उभा असताना तुम्ही बघू शकता की हा जो धान पीक आहे ह्या धान पिकाला अक्षरशः कोंब फुटलेले आहेत. म्हणजे शेतकऱ्याने कर्ज काढलं, व्यापाऱ्याकडून पैसे उसने उधार घेतले, कर्जबाजारी झाला आणि त्याच्यानंतर जेव्हा धान कापणीला आला त्याच्यानंतर हा जो निसर्गाने निसर्गाच्या जो प्रकोपामुळे जे शेतकऱ्याचे नुकसान झाले हा शेत शेतकरी अक्षरशः आता पूर्णपणे चिंतेत आलेला आहे. पंचनामे झाले, तलाठी अधिकारी शेतापर्यंत आले, मात्र पाहिजे तेवढी नुकसान भरपाई भेटेल का असा प्रश्न आता शेतकऱ्यांच्या मनात आहे. आता ह्या ठिकाणी शेतामध्ये असताना हा हे जे पूर्ण तुम्हाला हा जो शेत दिसते, हा जो पूर्ण रान आहे, ह्या रानामध्ये संपूर्ण धान पीक कापून खाली ठेवलेला आहे आणि खाली ठेवल्याच्या नंतर जो काही पाऊस आला त्या पावसामुळे ह्या पूर्ण धानाला कोंब फुटलेले आहेत. ह्या संदर्भात येथील जे स्थानिक शेतकरी आहेत, जे ह्या शेतीचे मालक आहेत, आपण आता त्यांच्याशी बोलणार आहोत की नेमकं हा यांची किती एकर शेती आहे आणि जवळपास किती यांचं नुकसान झालं. काकाजी, काय नाव आहे तुमचं?
ईश्वर दुधराम ब्राह्मणकर, साखरा, पोस्ट खंडाळा, तालुका साकोली, जिल्हा भंडारा.
राहणार? तुम्हाला किती एकर शेती आहे?
तीन एकर.
तीन एकर शेती आहे.
हा.
आणि हा जो तुम्ही धान कापून ठेवलेला होता हा किती एकर शेतीचा धान कापून ठेवलेला होता?
हा न तीन एकराचा ना बटाई केलो ते दीड एकराचे.
दीड एकराची, जवळपास साडेचार एकर म्हणावं लागेल.
हा.
तर जेव्हा धान कापून ठेवले त्यानंतर किती दिवसानंतर पाऊस आला?
हा म्हणजे तीस तीस एकतीसला पाऊस आला.
आता काय सांगाल, हा जो तुमचा जो धान आहे हा खाली ठेवलेला आहे, याची सध्याची अवस्था काय आहे, काय सांगाल?
हा. याची म्हणजे हा काही होणार ना,
काय त्या धानाला कोंब फुटलेले आहेत,
सपा कोंबा फुटलेले आहेत.
समोर काय होणार आहे याचं?
समोर का होणार आहे? काहीच नाही होणार ना.
नुकसान भरपाईसाठी तुम्ही अर्ज केला होता, त्यासाठी जे काही स्थानिक जे काही तलाठी अधिकारी आहेत ते आले होते,
ग्रामसेवकची आली होती ना ह्या कृषी अधिकारी, नावा लिहिला फक्त.
त्यांनी काय केलं मग? फक्त नाव लिहिलं.
हा.
काही नुकसान भरपाई भेटेल असं काही आश्वासन वगैरे काही?
हजार पाच हजार भेटतील म्हणत, असं म्हणत. हजार पाच हजार नका व्हायला.
बघा की शेतकऱ्याने सुरुवातीपासूनच अगोदरच धान पिकाच्या रा धान पिकाला लागणारा जो रोग आहे त्याला तोंड दिलेला आहे आणि त्यानंतर धान पीक सर्व कापून अवकाळी पाऊस बरसला, त्याच्यामुळे शेतकरी अक्षरशः पूर्णपणे चिंतित पडलेला आहे. जरी नुकसान भरपाई भेटली तर पाच आणि दहा हजारच भेटेल, मात्र शेतकऱ्यांनी नेमकी किती नुकसान झाली आहे आणि किती नुकसान भेटावी आपण आता त्यांच्याशी बोलणार आहोत. किती नुकसान भरपाई भेटायला पाहिजे हेक्टरी?
हेक्टरी कमीत कमी पन्नास हजार तरी भेटायला पाहिजे.
अच्छा, म्हणजे शेतकऱ्याने जो काही धान पिकाला जो काही लावलेला खर्च आहे तो सुद्धा नुकसान भरपाई भेटल्याच्या नंतर जे काही पंचनामे केले त्यातून काही निघणार नाही आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याची एकच मागणी आहे की जर नुकसान भरपाई जर शासन देत असेल तर किमान पन्नास हजार प्रति हेक्टरी देण्यात यावा. News fifteen मराठीसाठी साहिल रामटेके, साकोली, भंडारा.